नमस्कार मंडळी, माधुरी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी कशी बनवायची ते बघतोय. आणि ही भाजी बनवताना मी काही एक ट्रिक्स सांगणार आहे ज्यामुळे भाजीचा कडूपणा कमी व्हायला मदत होईल. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाच ते सहा मध्यम आकाराची कारले घेतली आणि ती मी आता अशी फोडी करून घेतले. आणि कारले कापताना ना त्यामधले ते पांढरे बिया आणि पांढरा गर ना तो काढून टाकायचा, त्यामुळे आपलं कारल्याची भाजी क कडू होण्याची कमी शक्यता असते. आणि यावरती आपण मीठ घालतोय, हळद आणि लिंबू. आता आपल्याला हे कारल्याला चांगलं असं व्यवस्थित चोळून घ्यायचं. आता हे आपल्याला असंच ठेवायचं, म्हणजे याला पाणी सुटलं की यामधलं पाणी आपल्याला भाजीसाठी घ्यायचं नाही, तो कडूपणा कडू पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि तर मसाला मी कोणकोणता घेतला ते सांगते. तर मिरची घेतली, कोथिंबीर, शेंगदाणे, एक आल्याचा तुकडा, खोबऱ्याचं बारीक केलेले काप आणि धने, हे आपल्याला मसाला लागणार आहे आणि आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी तीन कांदे असे कट करून घेतले, हे आपल्याला लागणार आहे आणि कोथिंबीर. तर आता सगळ्यात आधी मी इथं खोबरं भाजून घेते. खोबऱ्याचे असे पातळ काप करायचे म्हणजे ते आपल्याला चांगले भाजता येते. आणि खोबरं ना अगदी काळं होईपर्यंत नाही भाजायचं, नाहीतर मग भाजीचा अजूनच करपट वास येतो आणि भाजी कडू पण लागते. यामुळे पण आपल्याला फक्त हे सोने रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. आता हे खोबरं भाजले, मी काढून घेते आणि यामध्ये आता धने घालते. धने लालसर होईपर्यंत भाजायचे. आता इथे धने भाजून झाले, हे काढून घेते आणि असंच करून मी सगळा मसाला भाजून घेते. आता या मिरच्याही भाजून झाल्या. आता मिरच्याही काढून घेते आणि यामध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा.
भाजीला चांगली तर्री येण्यासाठी काय करायचं, आपल्याला या कांद्यामध्ये हळद आणि कोथिंबीर भाजायला टाकायची आणि कांदा असा लालसर होईपर्यंत आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. आता काही इकडे कांदा भाजतो तोपर्यंत मी हा मसाला मिक्सरला फिरवून घेते आणि तोपर्यंत आपला कांदाही भाजला जाईल. आता मी आधी सगळे कोरडेच मसाले काढून घेईन आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकेन आणि कांद्याचे आपल्याला वेगळंच भाजून घ्यायचं. आता इथं कांदाही भाजून झाला, यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आणि त्यामध्ये आता हे कारलं घालायचं. यातलं मी पाणी फेकून दिले आणि नुसतं कारलं घेतलं, याच्यामुळे आपली भाजी कडू होणार नाही. आता इथं कारलं परततंय तोपर्यंत मी सगळा मसाला मिक्सरला फिरवून घेते. आणि अधूनमधून हलवत राहायचं. आता इथं कारलंही चांगलं परतलंय आणि मसालाही काढून घेतलाय. आता मी कढई घ्यायची, कढईमध्ये तेल टाकायचं. तीन ते चार चमचे तेल घातलं मी इथं. आणि आपण जे कांदा कांदा बारीक बारीक केलेला होता ना, कांदा सेपरेटच मिक्सरला फिरवून घेतलेला कांदा आपण यामध्ये सगळ्यात आधी चांगलं असं कांद्याला तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. असं केलं ना की भाजीला मस्त अशी तरी यायला मदत होते. आता इथं कांद्याला तेल सुटलं, यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि दीड चमचा कांदा लसूण मसाला. आणि आपल्याला एकदम असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाला जर करपायला लागला असं वाटलं की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं थोडं आणि मसाला आपल्याला एकजीव होईपर्यंत चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकले आणि बघा किती मस्त तेल सुटलंय. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची.
आणि मिक्स करून घ्यायचं. आता आपण जे कारलं परतून ठेवलं आहे ते कारल्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि हे आपण चांगलं असं मिक्स करून घेऊ. आता जो मसाला आपण काढला आहे तो मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आणि जसं लागेल तसं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जशी भाजी हवी तसं पाणी घालायचं आणि याला हलवून घ्यायचं. तर मध्येच माझं इकडून कारलं शिजताना ते व्हिडिओ काढायचंच राहिलं. हे बघा आता कारल्याची भाजी झाली, त्याला उकळी आली आणि भाजी आपली अशी घट्टसर भाजी तयार झाली. आता यामध्ये मी वरून थोडीशी कोथिंबीर घालते आणि आता आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तर अशी अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी जर बनवायची असेल तर या पद्धतीने बनवून बघा, तुमची भाजी कधीच का कडू होणार नाही. आता कारल्यामध्ये आपला कडूपणा असतोच, पण आपण त्यातूनही त्याचा कडूपणा कमी करण्यासाठी ही टिप्स वापरू शकतो. कांद्यामध्ये मीठ आणि लिंबाचं प्रमाण जर योग्य असेल तर मग कारल्याची भाजी कडू होत नाही. तर पुन्हा अशा गावरान रेसिपीसाठी माधुरी रेसिपीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.